नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं. तर नवरात्र स्पेशल आज आपण एक खास अशी वेगळी रेसिपी पाहूयात. तर अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य काय काय टाकलेले आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. येथे आपण बटाटा किसल्यानंतर स्वच्छ धुवून आणि स्वच्छ पिळून असा घेतलेला आहे आणि नंतर त्यात सर्व साहित्य ॲड केलेले आहेत. गरज असेल तरच इथे थोडे पाणी ॲड करा. बटाट्याला पाणी सुटते, त्यामुळे पाणी थोडे गरज असेल तरच ॲड करा. इथे भजी लो फ्लेमवर तळून घ्या आणि नंतर गॅसचा फ्लेम हा मीडियम करून छान अशी भजी तळून घ्या. तर इथे आपले उपवासाचे भजी तयार आहेत. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.